shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. होळीचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी धुलीवंदन हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी लोक एकमेकांना रंग लावून हा सण साजरा करतात. धुलीवंदनाच्या एक दिवस आधी holikadahan केले जाते. यावेळी सर्व प्रकारच्या वाईट आणि नकारात्मकता मनातून काढून टाकल्या जातात. होळी आणि धुलीवंदनच्या दिवशी जेवढे जास्त आपल्याला उपाय करता येतील तेवढे जास्त आपल्याला उपाय करायचे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे हे दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. आणि म्हणूनच आपल्याला मूठभर राख फक्त इथे अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, ग्रहदोष असतील किंवा तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या जीवनामध्ये मोठ्यात मोठं कर्ज झालं असेल, तर या सर्व समस्यांपासून आपल्याला निश्चितच मुक्ती मिळणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आज प्रत्येकाने करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहणे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. जितकं महत्त्व होळीला आहे तितकंच महत्त्व होळीच्या राखेला सुद्धा आहे. असं म्हटलं जातं की होळीची राख जी आहे ती शुभतेचं प्रतीक आहे. यावर देवांची कृपा असते. या राखेला आपल्या कपाळावर लावल्याने आपला भाग्योदय होतो. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व समस्यांमुळे मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या राखेपासून हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं, एक मूठभर राख घ्यायची आहे, त्याचबरोबर आपल्याला एक तांब्यामध्ये शुद्ध घरचं पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर पांढरी फुलं, पांढरी मिठाई ही आपल्याला घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्याजवळ जिथेही महादेवांचं मंदिर असेल तिथे आपल्याला हे वस्तू घेऊन जायचं आहे. तुम्ही हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एक लोटा जल जो आहे तो महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपल्याला हा संपूर्ण जल जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे महादेवांना पांढरी फुलं, पांढरी फळं अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे, ती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर ही जी आपण एक मूठभर भस्म जी घेऊन गेलेत, कारण भस्म देखील महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या भस्मापासून उपाय करायचा. आपल्याला काय करायचं आहे, हे जे भस्म आपण घेऊन गेलेत किंवा होळिकाची जी राख आहे ती आपल्याला शिवलिंगावर लावायची आहे. लावताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की हा उपाय आपण कोणत्या इच्छेकरता करतात. जर तुम्ही धन प्राप्ती करता करत असेल तर तसं बोलायचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्या इतर समस्या असेल त्याबद्दल करत असेल तर तसं बोलायचं आहे. घराबद्दल, मुलांबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या जे पण ग्रहदोष आहेत, जर तुम्हाला राहू, केतू, शनी या ग्रहांपासून काही त्रास होत असेल, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश नाही मिळत असेल, तर तुमच्या ह्या सर्व दोषांपासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील तर त्यापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर आपण आजच्या दिवशी हा उपाय केला तर त्यामुळे साक्षात महादेवांची आपल्यावर कृपा होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे मोठ्यात मोठे दोष, दारिद्र्य, संकटही दूर होणार आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कोणी वारंवार आजारी पडत असेल, दवाखाना मागेच लागलेला असेल तर काय करायचं, त्या व्यक्तीच्या कपाळावर दररोज ही होळीची राख आपल्याला लावायची आहे. त्याचबरोबर तो व्यक्ती ज्या ठिकाणी झोपत असेल त्या बिछाण्यावर सुद्धा आपल्याला एक पोटली तयार करायची. लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला थोडीशी होळीची राख टाकायची आहे आणि त्याची पोटली तयार करायची आणि ती त्या आजारी व्यक्तीच्या उशाखाली आपल्याला ठेवायला द्यायची आहे. असं केल्यामुळे सुद्धा मोठ्यात मोठ्या आजारापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये मोठ्यात मोठं कर्ज झालं असेल, आर्थिक समस्या आहेत, पैसा आलेला टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीची जी आपण राख आपल्या घरी घेऊन आलेल त्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं, त्याची पोटलीसारखी तयार करायची आणि ती पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर एक छोटीशी पुडीसारखी तयार करायची आणि तीसुद्धा आपल्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची. असं केल्यामुळे आपली तिजोरी असू दे किंवा आपलं पाकिट असू दे ते कधीही रिकामी राहत नाही. आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढ्या पण धनासंबंधित समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, मनोभावे करा, तरच तुम्हाला त्याचा चांगला फायदा हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.